श्री स्वामी समर्थ. जय शंकर. स्वामींचा सुंदर असा संदेश किंवा विचार बघूयात, पण त्याआधी तुमच्या आयुष्यात असं कधी झालं आहे का, स्वामींची सेवा करता करता आयुष्यात अचानक शंकर महाराजांची एंट्री होते आणि ज्यामुळे आपल्या आयुष्यात अजून खूप छान बदल होतो? मला तर हा अनुभव आला आहे. तुम्हाला असा आला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता स्वामींचे विचार काय आहेत ते बघूया. स्वामींचे सुंदर विचार. माणूस गर्दीत असला की एकट्याचा विचार करतो आणि एकटा असला की विचारांच्या गर्दीत हरवतो. परमेश्वराचा सहवास लाभला तर बैल पण नंदी होतो, माणूस पुजारी होतो. फुलाचे निर्माल्य होते तर उदबत्तीचे भस्म होते. निरंजनाचा नंदादीप होतो तर दही दुधाचे तीर्थ होते. प्रवासी यात्रेकरू होतो आणि जीव शिव होतो. स्वामी म्हणतात, सुंदरतेला नजर लावली की सुंदरता कोमेजते, पण जर नजरच सुंदर असली तर सौंदर्य अधिक खुलते. सुंदर नजरेलाच जग सुंदर दिसते, त्यामुळे नजर बदला. आणि माणसं ओळखायची असतील तर त्यांच्या मनाविरुद्ध वागून पहा, लगेच माणसं ओळखून येतील. जी गोष्ट आपल्या मनात आहे ती बोलण्याची हिंमत ठेवा आणि जी गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या मनात आहे ती समजून घेण्याची क्षमता ठेवा. मग बघा आयुष्यात किती सुंदर आहे ते. सत्य की इच्छा होती है कि सभी उसे जान ले और असत्य को हमेशा भय रहता है कि कोई उसे पहचान न ले. जीवनाच्या शर्यतीत कधीही दुसऱ्याला हरवण्यासाठी पळू नका. पळायचेच असेल तर स्वतःला जिंकण्यासाठी पळा. असे हे आपल्या स्वामींचे सुंदर असे विचार. ह्या विचारांनी आपल्याला जगण्याची प्रेरणा नक्कीच मिळते आणि हे विचार आत्मसात करून आपण आपलं आयुष्य सुंदर नक्कीच बनवू शकतो. श्री स्वामी समर्थ. जय शंकर. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.